मंडळी, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी आता नाशिकच्या राजकारणात मोठा स्फोट झालाय. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. पण आता प्रश्न असा आहे की ही कारवाई नेमकी शिस्तभंगासाठी होती की बडगुजर यांचे भाजपमध्ये जाणं निश्चित होतं? नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. Shiv Sena Thackeray गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी का करण्यात आली आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्याचं झालं नेमकी असं, गेल्याच आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक दौऱ्यावर आले होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने बडगुजर यांनी फडणवीसांची 5 मिनिटे भेट घेतली. ही भेट त्यांनी महापालिकेच्या प्रलंबित कामांसाठी घेतली असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर फडणवीसांनी त्यांना पुन्हा लवकरच भेटू असं सांगितल्याची माहिती खुद्द बडगुजर यांनीच दिली आहे. आणि इथूनच चर्चांना खरा जोर आलाय की बडगुजर भाजपमध्ये प्रवेश करणार का? कारण बडगुजर हे काही महिन्यांपासूनच पक्षात नाराज होते. तसेच पक्षात झालेला संघटनात्मक बदल, त्याचबरोबर एका गुन्ह्यात त्यांचं आलेलं नाव आणि पक्षाची भूमिका डळमळीत होणे यामुळे ते अस्वस्थ होते. त्यांनी याआधीच दावा केला होता की महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह 10 ते 12 कार्यकर्ते पक्षात नाराज आहेत. आता या सर्व प्रकरणानंतर अखेर ठाकरे गटाने पत्रकार परिषद घेऊन मोठी घोषणा केली आहे. या पत्रकार परिषदेत खासदार संजय राऊत यांचा नाशिकचे माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड यांना फोन आला आणि संजय राऊत यांनी फोनवरूनच जाहीर केलं की सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येते. पक्षविरोधी कारवाया आणि शिस्तभंग केल्याप्रकरणी ही कारवाई केल्याचं राऊत यांनी सांगितलंय. आता याच दरम्यान भाजप नेते आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं की 8 दिवसात मोठे पक्षप्रवेश होणार आहेत. आता हा इशारा नेमका कोणासाठी होता? बडगुजर यांच्यासाठी का इतर नाराज नेत्यांसाठी? आता शिवसेना ठाकरे गटातून बडगुजर यांची हकालपट्टी ही केवळ नियमभंगामुळे झाली की भाजप पक्षप्रवेशाच्या तयारीमुळे, याचं उत्तर हे भविष्यात मिळेलच. पण इतकं मात्र स्पष्ट आहे की नाशिकच्या राजकारणात या निर्णयामुळे मोठा भूकंप झालाय आणि त्याचा परिणाम हा थेट महानगरपालिकेच्या निवडणुकांवर होणार आहे. तसंच बडगुजर यांचा पुढचा राजकीय थांबा कोणता, भाजपमध्ये प्रवेश की नवा स्वतंत्र राजकीय प्रवास, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. असेच वेगवेगळे अपडेट पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Pune Prime News.